हे बघणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन अनिल सनगरेसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
Ashti मतदारसंघाचे भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या मुलानं सोमवारी कार चालवताना एका दुचाकीस्वाराला धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. नितीन शेळके असं मृत व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी सुपे पोलीस ठाण्यात आमदार धस यांचा मुलगा सागर धस विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे मुलाच्या कारनाम्यामुळे सुरेश धस यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. या सगळ्या प्रकरणी सुरेश धस यांचं काय म्हणणं आहे आपण पाहूया.
बीड जिल्ह्यामध्ये एक अपघाताची घटना घडली. या घटनेमध्ये आमदार सुरेश धस यांचा मुलगा गाडी चालवत होता आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने एका तरुणाचा मृत्यू झालाय. नेमकं काय झालं, कधीची घटना, या सगळ्या विषयासंदर्भात बोलण्यासाठी स्वतः आमदार सुरेश धस आपल्यासोबत आहेत. अण्णा, नेमकं काय झालं, कधीची घटना आहे, किती वाजता ही घटना घडली आणि तुमचा मुलगा कुठून कुठे जात होता?
बीड जिल्ह्यामधली ही घटना नाही, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ही घटना घडलेली आहे. आणि माझा मुलगा डॉक्टर सापळे म्हणून आहे तिथं दादरला, त्याचं रेग्युलर चेकअप असतं. तो पावणे नऊ नऊ वाजता आमच्या घरून निघाला होता आणि साडेदहाच्या आसपास त्या पॉईंटवरती आला. दुर्दैवानं तो मुलगा जो आहे नितीन शेळके, तो हॉटेलच्या तिथे त्यांचं हॉटेल आहे, हॉटेलचे मालक आहेत, ते गपकन त्या ठिकाणी आडवा आला आणि आडवा आला, दुर्दैवानं तो ॲक्सिडेंट घडला. माझ्या मुलानं आणि त्याच्या चुलत भावानं उचलून त्याला दवाखान्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु दुर्दैवानं तो तिथपर्यंत सुद्धा जाऊ शकला नाही. त्याच्यानंतर मी स्वतः माझ्या मुलाला सांगितलं की बाबा तू तिथंच थांब, रीतसर काय असेल ते संपूर्ण कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यानंतरच तू तिथून निघ. त्यांचं माझ्या मुलाचं ड्रायव्हरचं ब्लड सॅम्पल पारनेर या गावी घेण्यात आलं. त्याच्यानंतर ते एफ आय आर दाखल झाल्याच्या नंतर रीतसर जे आहे ते त्याच्या अटकेची कारवाई होऊन पुढील तपास जे आहे ते पोलीस करतात.
कोणत्या पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि ड्रिंक आणि ड्राईव्हची ही केस होती का, अशी एक चर्चा सुरू?
मला वाटतं पोलीस स्टेशन सुपा आहे, आउटपोस्ट ते आहे पारनेरचं आणि तिथे गुन्हा दाखल झालेला आहे.
ड्रिंक अँड ड्राईव्हची ही केस आहे अशी एक चर्चा सुरू आहे, सत्यता काय?
माझा मुलगा सुपारीसुद्धा खात नाही, त्याच्यामुळं ड्रिंक अँड ड्रायव्हर हे फार लांब राहिलं.
सुरेश धसांवर आता मागच्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही भूमिका घेतली होती त्याच्यावरून कुठेतरी आरोप होत आहेत. भाजप आमदार आहेत, स्वतःचं वजन वापरतायत, मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत आणि कुठेतरी
हे बघा, हे विना विनाकारण गैरसमज असतात.
गुन्हा दाखल करणं, उशीर करणं असेल.
कुठलं दबाव वापरण्याची किंवा कशाची, मी त्या जिल्ह्याच्या एस पींना फोन केलेला नाही, ना तिथल्या कोणाला इतरांना फोन केला नाही. रीतसर कारवाई जे आहे ते झालेली आहे. दुर्दैवानं तो ॲक्सिडेंट जो आहे तो घडलेला आहे.
कोणकोणते कलम नोंदवण्यात आलेत, काही कल्पना आहे का त्याबद्दल? कलम कोणकोणती नोंदवण्यात आली?
नाही, मी माहिती त्या ठिकाणी घेतली नाही. ॲक्सिडेंटचे जे कलम असतील तेच कलम लागलेले आहेत आणि त्याच्यावरती ब्लड सॅम्पल पण त्यांचे घेण्यात आले रात्रीच लगेच. ती तत्परता तिथल्या पोलिसांनी दाखवलेली. आणि आजकाल काय आहे की पोलीसवाले पण अशा काही घटना घडल्याच्या नंतर तातडीनं सर्व ॲक्शन घेतात, त्याप्रमाणे त्यांनी घेतलेली आहे. माझं त्याच्याबद्दल काही मत नाही. आणि दुर्दैवानं तो नितीन जो मुलगा आहे तो त्याच्यामध्ये गेलेला आहे, बाकी ह्याच्यामध्ये दुसरं काहीही नाही.
अ, मुलगा तुमचा सध्या जेलमध्ये आहे की त्याला सोडलेला आहे?
नाही, त्याची सुटका झाली कालच साडेपाच वाजता.
आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये.